नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना खूप सगळ्या साड्या पिको फॉलसाठी काढलेल्या आहे. आधी जो व्हिडिओ अपलोड केला होता ना, तर त्या व्हिडिओमध्ये ना डबल आवाज येत होता. माझ्या लक्षात नाही राहिलं, एका क्लिपमध्ये ना मी डबल बोलले गेली होती, तर म्हणून तो व्हिडिओ परत डिलीट केला आणि परत हा व्हॉइस करून बोलते आता मी. तर ह्या ज्या साड्या आहे ना, ह्या खूप साऱ्या साड्या काढल्या होत्या, कारण साड्या पिको फॉलसाठी काढल्या की इथं मशीनजवळ पूर्ण जागा रिकामी होते आणि आपल्यांना पण उभं राहायला कस्टमर आलं गेलं की जागा पण ॲडजस्ट करता येते. तर ही जी साडी आहे ना, ही आम्हाला सगळ्यांना खूप आवडली.
ओळखलं. <laughs> हा का?
तोंड सोडले ओळखला.
व्हिडिओ चालू आहे का तुमचा?
हां, नाही काही नाही, ते हे करता येतो म्हणजे
सॉरी. <laughs> कट करता येईल ना व्हॉइस.
व्हॉइस नाही व्हॉइस करत राहते मी ना. आता इथे गाड्यांचा पण खूप आवाज येतो.
हां हां.
काय करायचं?
हे पातळ्यांना ना काय म्हणतात त्याला?
पिको करायचं.
दांड भरायचं.
पिको करायचं. हां, पिको करायचं.
हां हां.
हम्म. ते
एक ब्लाऊज शिवायचे मला.
ब्लाऊजला लई गर्दी आहे सध्या.
एकच आहे माझं.
कोणाचं आहे
माझं
ती गर्दीच लई
म्हणजे की
हे मला थोड्या वेळात भेटेल का आता?
ना.
इथून मळ्यातून जाऊन येतोय आम्ही.
हा
साड्यांची ती नेमकी आज ती पोरगी आली नाही.
हम्म.
बरं, किती पातळ?
चार किती
4 आहे का?
चार पातळ, चार नाही, पाच पातळ आहे.
5 आहे का? हां देते.
बरोबर, दोन तीन चार पाच आहे.
हां.
पाच पातळ आहे. ब्लाऊज यांचं टाकायचं एकाच द्या शिवून तेवढं. त्यांना म्हटलं चला माझे मामी आहे इथेच टाका.
नाही मी शिवेल ते ओळख आहे त्यांची मला.
अहो ते हां ओळखताय.
हा का? हा हा.
ज्ञानच लग्नाच्या टायमाला इथंच होतं ना.
ज्ञानाच्या लग्नाच्या वेळेस.
हा, तेव्हा ते गाई दिलं होतं पैसे.
हा हा.
तर येतही नाही मी आले का लवकर लवकर. आज तिला म्हटलं चल मला घेऊन आली नाही.
व्हिडिओ बंद करू का? तुम्ही दिसाल व्हिडिओ मध्ये बाकी.
बघा तुमचं
हा ना. <laughs> आम्ही
बंद करू का?
ठेवू का बंद करू?
इथं बटन आहे. बघा साडी किती सुंदर आहे बघा. कलर पॅट कॉम्बिनेशन खूप छान आहे. या साड्या किती कंटाळा आलाय आता साड्यांच्या घड्या करायच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 17 18 19 20 21 21 साड्या काढले आणि अजून जवळजवळ खाली 10 एक साड्या शिल्लक असतील. हे बघा अजून या पण साड्यांच्या आता घड्या करायच्या आहे. एवढ्या साऱ्या साड्या फॉल करायच्या आहे आता.
प्रत्येक साडीचं वेगळं वेगळं पॅटर्न आहे. एक पण साडी अशी एकसारखी नाही आहे. प्रत्येक साडीचं वेगळंच पॅटर्न आहे आणि आपल्यांना पण बघायला भेटती कोणती साडी कशी आहे. तर मला एक दोन साडी खूप आवडली, छान आहे पॅटर्न मस्त. आणि आता ही साडी बघून बघून आता कंटाळा आला आहे. <laughs> खूप पॅटर्न झाले या साडीतले. मागच्या वेळेस इतके सारे ब्लाऊज शिवले आणि हाच एकच कलर फक्त. हा. ही एक साडी, ही एक साडी पण छान आहे, कलर पण मस्त आहे बरं का. प्रत्येक साडीला अशी चिठ्ठी लावलेली आहे. तर हे बघा, आत्ताच एका कस्टमरनी 5 पातळ आणले पिको करायला. तर आता हे 5 पातळ पिको करून द्यायचे मला. 1 2 3 4 5. तर आम्ही ना एक साईड जर साडी राहिली पिको करायची तर तिचे 10 रुपये घेतो आणि जर दोन साईड जर राहिले तर 20 रुपये घेते. आणि जर पिको फॉल करते ना मी याचा, तर पिको फॉलचे 80 रुपये घेते. अशा रेटनी मी साड्या पिको फॉल करते, कारण की पिकोला भरपूर सारा दोरा लागतो आणि वेळ पण खूप जातो, व्यवस्थित पिको पण करावा लागतो. मग त्यामुळे मग एक साईडचे 10 रुपये घेते, आपल्यांना परवडतं मग. तेव्हा आता ह्या आहे ना 25 साड्या पिको फॉल केले, पिको फॉल केला करायचे अजून ह्या. तर ह्या आहे ना आता घड्या करून ठेवल्या आहे मी. माझी ही मशीन आहे ना पिको फॉलची मशीन आहे. आता हे पातळ मी मस्त पिको करून देते. आता खाली साड्या अजून भरपूर जवळजवळ 10 एक साड्या आहे अजून पिको फॉलच्या, पिको घड्या करायच्या आहे, तर ते अजून ठेवते आता. आधी या अर्जंटची पातळ आले हे पिको करून घेते आता. कुठलीही साडी किंवा पातळ पिको करताना आहे ना सिंथेटिक असेल तर आपण असं फाडून पण घेऊ शकतो. थोडीशी काठाला कातर लावायची आणि त्यानंतर फाडून घ्यायचं. तर आजकाल आहे ना अशा खूप साऱ्या साड्यांना खूप कोस असतो, असे कितीही कट केली तरी कोस व्यवस्थित निघत नाही. त्यामुळे मी प्रत्येक साडी पातळ फाडूनच घेत राहते. आता हे जे ब्लाऊज आहे ना पार्टीवेअर, तर ह्या ब्लाऊजची जी बॉर्डर असते ना, तर आता बऱ्याचशा साड्यांना असं होतं की ही जी लेस आहे ना ती एकच बाही ॲडजस्ट होते त्यामध्ये, आणि दुसऱ्या ज्या बाहीला आहे ना थोडंफार काहीतरी वर्क म्हणजे टिकली वर्क येतं, ते खड्यांचं डायमंड वर्क येतं आणि एक बाही तशीच दिसते. मग मी काय करते तर ती लेस जी आहे ना खड्यांचं ते तेवढं पण कट करून घेते, बाही तयार करून घेते आणि त्यानंतर आपली जशी लेस लावतो ना तशा त्या प्रकारचं मी ते बॉर्डर दोन्ही पण बाहीला लावून घेते. आता हे ब्लाऊज जे आहे ना पार्टीवेअर साडीतलं आहे आणि हे जे ब्लाऊज आहे ना तर यामध्ये ना मी स्ट्रेच म्हणजे लुझर टाकते. तर लुझर जर टाकलं तर ब्लाऊजचा लूक आणि साडीचा लूक अगदी बदलून जातो, खूप छान दिसतं मस्त. आणि हे जे ब्लाऊज आहे ना याचा मागचा पुढचा भाग मी तयार करून ठेवला आहे आणि आता बाही बनवते. हे बघा आता बाही पण तयार झालेली आहे, खूप सुंदर दिसतं मस्त. आता हे पण कटिंग करून घेते मी आता. आता हे दोघं पण बाही तयार करून घेतली की त्यानंतर मी ब्लाऊजला जॉईन करणार आहे आता. तर हे बघा आता हा मागचा पुढचा भाग पण तयार झालेला आहे. बाही जोडताना खोल भाग पुढच्या साईडला आणि थोडासा मोठा भाग असतो आपला अर्धा इंचाचा तो बॅक साईडला म्हणजे पाठीमागच्या बाजूला. तर हे पण ब्लाऊज आता फिटिंग झालं आहे. तर बऱ्याच ताई विचारतात की ताई ब्लाऊज फिटिंग कशा पद्धतीने करायचं, आमचं कमी जास्त होतं. तर ताईंनो मी पुढचा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. ब्लाऊजची फिटिंग कशी करायची, कशा पद्धतीने करायची अगदी सोप्या भाषेत तुम्हाला समजावून सांगेल आणि तुम्ही पण त्याच पद्धतीने फिटिंग करा. अगदी सुंदर आणि परफेक्ट ब्लाऊज बसतं, कुठंही काहीही कमी जास्त होत नाही. ब्लाऊजची किती छान शिवलं आणि ब्लाऊजची फिटिंग जर आपली कुठंतरी चुकत असेल तर ब्लाऊजची सर्व फिनिशिंग जाते, त्यामुळे फिटिंग फार महत्त्वाची ब्लाऊजची. आता हे पण ब्लाऊज फिटिंग झालेलं आहे आणि एकदम मस्त फिटिंग आलेली आहे आणि लुक पण बघा तुम्हाला दाखवते मी पुढे कसं दिसतंय ते ब्लाऊज. अजून ह्या ब्लाऊजला नॉट टाकायची आहे. नॉट आहे ना मला कपड्याची बनवायची होती पण कपडा शिल्लक नव्हता राहिला, मग मी आपल्याकडे जे रेडीमेड कॉटनची नॉड असते ती यूज करते. आणि असे डिझायनर ब्लाऊज शिवल्यापेक्षा आहे ना असे साधे सिंपल एकदम मस्त ब्लाऊज एकदम छान वाटता. तर तुम्हीच बघा आता ब्लाऊजचा लुक किती सुंदर दिसतोय. फक्त बॅक साईड एक साधी सिंपल एक सिंगल राऊंडमध्ये लेस टाकलेली आहे आणि नॉड अजून तर टाकायची आहे, तरी ब्लाऊज किती छान दिसतंय. आणि डिझायनर ब्लाऊज शिवताना आहे ना 3 ते 4 तास निघून जातात आणि ते शिवाय शिलाई पण 350 रुपये जरी सांगितली तरी कस्टमर द्यायला नाराज होतं, एवढीच का तेवढीच का. त्यापेक्षा मग आपण साधं सिंपल जरी ब्लाऊज शिवलं तर एकदम सुंदर दिसतं, आपल्यांना पण परवडतं आणि कस्टमरला पण परवडतं. आणि जास्त डिझायनर ब्लाऊजपेक्षा सिंपल ब्लाऊज तर अर्ध्या तासातच होतं. तर ब्लाऊजचं हे कटोरी ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊजचं पण बघा खूप सुंदर येतं ना कटोरी ब्लाऊज. फक्त पुढचा गळा कोरून घेतला आणि असं मस्त व्यवस्थित फिनिशिंग दिली की ब्लाऊज अजून मस्त दिसतं. आता मी याला नॉड टाकून घेते. कलर आणि मॅचिंग नॉड असली की मस्त सुंदर दिसतं ब्लाऊज. मी बरेचसे लेस नॉड अशा भरून ठेवलेले आहे, म्हणजे कुठलाही ब्लाऊजला नॉड टाकायची असली तर मॅचिंग नॉडनी ब्लाऊज अजूनच छान दिसतं.
इथं आहे ना थोडा बाहेरचा आवाज येतोय, तर तुम्ही त्या आवाजाकडे दुर्लक्ष करा. हे बघा, आता याला लटकन पण आपण हे कापडाचे पण एकदम छान छान असे नवीन नवीन प्रकारचे लटकन पण बनवू शकतो. आता सध्या तर रेडीमेड लटकनच नाही आहे. आपण हे कपड्याचे बनवले की कपड्याचे लटकन जास्त दिवस टिकतात आणि आपण कसंही ब्लाऊज यूज करा, कसंही वापरा तरी कपड्याचे लटकन खराब होत नाही. तसे रेडीमेड लटकन लवकर खराब होतात आणि पॉलिश निघून गेली की अजिबात चांगलं दिसत नाही ते. त्यामुळे जास्तीत जास्त कपड्याचे लटकन वापरायला सुरुवात केली मी आता सध्या तर. तर हे पण ब्लाऊज झालेले आहे. तर बऱ्याच ताईच्या कमेंट होत्या की ताई फॉल कसा लावायचा साडीला, तर मी ते पण दाखवते तुम्हाला फॉल कशा पद्धतीने लावते मी. मी आज बऱ्याच दिवसापासून फॉल लावते साडीला, अजून एक पण कस्टमरची तक्रार आलेली नाही की फॉल का असा निघाला की काय झालं. अगदी बारीक बारीक टाके आणि एकदम छोट्या छोट्या पद्धतीने मी असा फॉल लावते. तर हे बघा, आपण ज्यावेळेस फॉल लावतो ना त्यावेळेस एक हित किंवा दोन हित अंतरापर्यंत आपण टाके टाकून घ्यायचे आणि त्यानंतर प्रत्येक ठिकाणी गाठ देत चालायची. गाठ दिली की मग आपल्या साडीचा फॉल खेचल्या जात नाही, ओढल्या जात नाही आणि ताणल्या पण जात नाही. म्हणजे जेवढ्या ठिकाणी आपण गाठ दिलेली असते ना तर तेवढ्या ठिकाणीच तो फॉल ओढल्या जातो. आणि ह्या पद्धतीने जर फॉल लावला तर तुमच्या साडीचा फॉल अगदी परफेक्ट बसतो. आणि बऱ्याच ताई तर असं आहे की एक साडी डेली यूजच्या साड्यांमध्ये काही साड्या यूज करून घेता आणि परत साडीचा फॉल काढून परत दुसऱ्या साडीला पण वापरता येतो. अशा पद्धतीचा फॉल. आणि मी फॉल राजश्रीचाच वापरते. गाठ देत देत चाललं की मस्त एकदम छान फॉल पण टिकतो आणि दिसायला पण एकदम छान दिसतो. तर हे बघा, मी आता असा फॉल लावते. माझ्याकडे जी दिदी होती ना ती फॉल अशीच लावायची. आता ज्या नवीन ताई आहे ना त्यांना सांगितलेले मी कशा पद्धतीने फॉल लावायचा, तर त्या पण आता अशाच फॉल लावता. पण आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक साडी फॉल करून दाखवते कशा पद्धतीने फॉल केला जातो आणि कस्टमर पण नाराज होत नाही, निघत पण नाही फॉल. कधी कधी काय होतं, असं साखळीमध्ये कशात अडकलं तरी पूर्ण साडी ओढल्या जाते आणि साडी पाटायची चान्सेस असतात आणि फॉल पण खराब होतो. अशा पद्धतीने फॉल जर लावला तर तुमची साडी पण फाटणार नाही आणि व्यवस्थित पण दिसतो. फक्त साडीचं ज्यावेळेस आपण फॉल लावतो ना त्यावेळेस जास्त दोरा खेचायचा नाही. जास्त दोरा खेचला की अशी गोळा होते आणि असा धागा तुटतो आणि साडी अशी बोचकल्यासारखी होऊन जाते. त्यामुळे अगदी अलगद हाताने मस्त सुईचा असा धागा ओढून घ्यायचा आणि गाठ द्यायची. गाठ दिली का तिथंच मागच्या टाका किती ओढला किती खेचला तरी आपली साडी गोळा पण होत नाही. तर बघा मी कशा पद्धतीने लावला आहे फॉल. तुम्ही पण अशाच पद्धतीने फॉल लावा. तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.